बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावातील आदर्श सरपंच santosh deshmukh यांची हत्या करण्यात आल्याने संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. पवनचक्की प्रकरणात खंडणीला विरोध केला असून अपहरण करून हत्या केल्याचे समोर आलं. त्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरच्यांनी प्रतिक्रिया दिली. आरोपींना कठोर शिक्षा द्या, तसेच आमच्या कुटुंबाचे संरक्षण करा अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. संतोष देशमुखांच्या भावाने अखेरचा प्रसंग सांगितला. santosh deshmukh यांचा भाऊ म्हणाला, गावगाडा हाकताना छोट्या मोठ्या तक्रारी होत असतात. अतिशय शांत गाव आहे. 18 पगड जातीचे गाव एकोप्याने राहते. दादाचा शेवटचा कॉल आला होता. भांडण सोडवण्यासाठी माझा भाऊ गेला होता. त्यावेळी माझ्या भावाला देखील मारहाण झाली. माझ्या भावाने आयुष्यात कधी मुंगीसुद्धा मारली नाही. माझ्या भावाला न्याय मिळणार नाही का? गावाच्या अडीअडचणींना धावून जाणे समाजसेवेमुळे घात झाला आहे. आम्हाला त्याचे दुःख नाही. समाजसेवा आम्ही जन्मापासून करत होतो. 3 टर्मचा सरपंच होता, पण कधीच लबाडी नाही. आज बँक बॅलन्स नाही, गाडी नाही, प्रॉपर्टी नाही. समाजसेवेसाठी त्यांनी त्याग केला. माझा भाऊ माझी धनदौलत होती. मला आता कोणत्या धनदौलतीची गरज नाही. मी त्याला सावलीसारखा सांभाळत होतो. त्याची सावलीच मी कधी सोडली नाही. काल त्याला 2 मिनिटे अगोदर मी फोन केला, दादा गावाकडे निघताना फोन कर, पण त्याला काही कल्पना नाही, असे संतोष देशमुखांचा भाऊ म्हणाला. संतोष देशमुखांची आई म्हणाली, माझ्या मुलाचे कोणाशीच भांडण नव्हते. माझा लेक कायम लोकांच्या अडीअडचणींना धावून जात असे. आता एक लेक गेला पण दुसरा आहे. मला माझी नाही पण माझ्या सुना नातवांची काळजी आहे. त्यांना सरकारने संरक्षण दिले पाहिजे.